आणि amit satam जो महानगरपालिकेच्या एका अधिकाऱ्याला त्याच्या आई बहिणीवरनं शिव्या घालतो, मोबाईलवरनं ते रेकॉर्ड झालं, त्या लोकांना काय वाटत असेल? ही तुमची इमेज. आणि तुम्ही सांगणार खाण होईल, काय म्हणून खाण होईल? कटेंगे बटेंगे म्हणणारे तुम्हीच, एक है तो सेफ है बोलणारे तुम्हीच, हिंदू खतरे में बोलणारे तुम्हीच. जे निवडून नाही आले त्यांना 50-50 20-20 कोटी मिळतायत, त्यांच्या तोंडाने ते कबूल करतायत.
मुंबई महानगरपालिकेचा मुद्दा नेहमीच चर्चेत असतो.
आज संध्याकाळी 4 वाजता अष्टो अध्याय
आज सुद्धा मुंबई महानगरपालिकेचा एक मुद्दा चर्चेत आलेला आहे, ते म्हणजे 1000 कोटींच्या ज्या ठेवी आहेत त्या पुन्हा मोडण्यात आलेल्या आहेत. आणि या सगळ्या संदर्भात मुंबईच्या माजी महापौर किशोरीताई माझ्यासोबत आहेत. ताई, मुंबईचा मुद्दा नेहमीच चर्चेत असतो. मुंबई महानगरपालिकेच्या 1000 कोटींच्या ठेवी ज्या आहेत त्या पुन्हा आता मोडण्यात आलेल्या आहेत. या आधी सुद्धा हे असं झालेलं आहे, काय सांगाल?
प्रशासन काम करत होतं. प्रशासन ह्या तिन्ही दोन उपमुख्यमंत्र्यांनी एक मुख्यमंत्री यांच्या दबावाखाली काम करत होतं. जसं म्हणतील तशा ठेवी मोडल्या गेल्या. अगदी रस्ते पाण्याने धुण्यासाठी पण ठेवी मोडल्या गेल्या, रंगरंगोटी करण्यासाठी पण ठेवी मोडल्या गेल्या. ज्या ठेवी 91,000 कोटी ह्या ठेवी ठेवून आपण प्रशासनाकडे दिल्या होत्या, आज 71,000 कोटीच्या खाली ठेवी गेलेल्या आहेत. कुठलाही म्हणजे 2023ला आमचा कोस्टल पूर्ण होणार होता, पण ठेवीच्या नंतर जे ताब्यात घेतल्यानंतर अजूनही कोस्टल पूर्ण झाला नाही आणि कोस्टल पूर्ण झाला तो लिकेज आहे, इकडे सगळ्यात अडचणीच्या गोष्टी ठरत आहेत. त्यामुळे आत्ता जे काही चाललं आहे त्या सगळ्याला मुंबईकरांना फार कंटाळा आलेला आहे. कारण गेली 4 वर्ष नगरसेवक नाही आणि आमदार यांच्या माध्यमातून, आणि जो निवडून आलेला आमदार आहे उद्धवजींचा, त्याची गळचेपी करतायत. त्याला कुठेही फंड दिला जात नाही, दिला तो तो लवकर रिलीज होत नाही. जे निवडून नाही आले त्यांना 50-50 20-20 कोटी मिळतायत, त्यांच्या तोंडाने ते कबूल करतायत. याचा अर्थ सरकार तुम्ही गद्दारी करा तर फंड मिळेल, नाही केला तर मिळणार नाही. आम्हालाही फंड नाही गेली 4 वर्षात. जे तिकडे नगरसेवक गेले, फक्त माळ घातली की त्यांना 5-5 10-10 करोड फंड मिळतोय.
यामुळे कुठेतरी मुंबईकरांचे जे मूलभूत प्रश्न आहेत, अगदी पावसाळ्यात सुद्धा आपण पाहिलं तर मुंबईची तुंबई झालेली आपल्याला पाहायला मिळाली होती.
त्या जागेवर आहे
कुठेतरी हे जे मुंबईकरांचे मूलभूत प्रश्न आहेत ते अजूनही सुटलेले नाहीयेत.
ते सगळे प्रश्न जागेवर आहेत. आम्हाला विचारलं जातं 25 वर्षात काय केलं, त्याच्यातली 20-22 वर्ष तर भाजप आमच्याबरोबर होता. 25 वर्षात काय केलं म्हणणारे सगळे आमच्यात होते. गेल्या 4-3 वर्षातच स्वतःच्या अप्पलपोटीपणाने स्वार्थाने गेलेले आज विचारतायत त्यावेळेला प्रभाग समिती अध्यक्ष बसले, बाकी कमिट्यांवर बसले, तेव्हा लाज नाही वाटली, तेव्हा विचारावंसं नाही वाटलं, तेव्हा बरं सगळं करत होता. आत्ता प्रश्न आहे की तुम्ही अशा पद्धतीने मुंबईकरांना भुलवू नाही शकत. 10 आमदार आम्ही तेव्हा तरी मुंबईत आणले ना निवडून.
किशोरीताई, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सगळेच पक्ष आता तयारीला लागलेले आहेत. भाजपचा मुंबईमध्ये मेळावा झाला होता तेव्हा थेट मुख्यमंत्र्यांनी ब्रँड हा फक्त बाळासाहेब ठाकरे असं म्हटलेलं होतं. कुठेतरी ही थेट जी टीका आहे ती दोन्ही ठाकरे बंधूंवर केलेली आहे.
नाही नाही, जो उद्धवजी आणि राजसाहेबजी एकत्र आल्यानंतर मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये जे एकंदर आनंदाचा, मतदारांना एक शाश्वत हे वाटणारं वातावरण झालं, होणार ना. शेवटी सत्ताधारी आहे, आपल्या कार्यकर्त्यांना सांगण्यासाठी मग झूट तर झूट, लेकिन बहुत से नीट बोलणार, असं करणार ते.
amit satam आता मुंबईचे भाजपचे अध्यक्ष आहेत, तेही म्हणाले होते की जर ह्यांची सत्ता आली तर मुंबईचा महापौर हा खान असेल आणि मुंबईच्या प्रत्येक ठिकाणाला मोहम्मद अलीचं रोड येईल. कुठेतरी ही जी टीका आहे महापौर पदावरून असेल किंवा हिंदू मुस्लिम हा जो मुद्दा असेल तो पुन्हा एकदा प्रकर्षाने समोर येतोय.
मुळामध्ये मुद्दाम नॅरेटिव्ह पसरवलं जात आहे. कटेंगे बटेंगे म्हणणारे तुम्हीच, एक है तो सेफ है बोलणारे तुम्हीच, हिंदू खतरे में बोलणारे तुम्हीच. 14 नंतर हिंदू खतरेमध्ये आला, त्याच्या आधी हिंदू बरा होता. याचा अर्थ फक्त नरेटिव्ह पसरवायचा. आणि amit satam जो महानगरपालिकेच्या एका अधिकाऱ्याला त्याच्या आई बहिणीवरनं शिव्या घालतो, मोबाईलवरनं ते रेकॉर्ड झालं, त्या लोकांना काय वाटत असेल? ही तुमची इमेज. आणि तुम्ही सांगणार खाण होईल, काय म्हणून खाण होईल? उलट तुमच्याकडे बसल्यानंतर शर्मा वर्मा होतील.
ताई, आता काहीच दिवसात दसरा मेळावा येतो आहे आणि दसरा मेळाव्यातलं उद्धव ठाकरेंचं भाषण हे ऐकण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून शिवसैनिक येत असतात. आता मुंबई मनपाच्या निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. ठाकरेंकडनं काय नेमके आदेश येतील, काय असेल यावर्षीच्या दसरा मेळाव्याचं चित्र?
आता नवरात्र आहे, त्या नवरात्रामध्ये देवी सांगते मी येते आहे, अशी मुंबई महानगरपालिका सांगते मी येते आहे. मुंबई महानगरपालिकांनी पाहिलं आहे, मुंबई महानगरपालिकांनी शंकासूर पाहिले आहेत, रावण पाहिले आहेत. मुंबई महानगरपालिका ही का आत्ताची नाही आहे, 150 वर्षापूर्वीची मुंबई महानगरपालिका आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिका सांगते मी येते आहे आणि त्या येते ह्या 9 दिवसात त्या देवीच्या माध्यमातून कोण काय बोलतो त्याचा समाचार उद्धवजी घेतीलच. आणि पुढे आम्ही काय करणार आहोत, कसं मुंबईकरांना आम्ही सेफ ठेवणार आहोत किंवा ठेवले आहेत, पुढे ते कसे नेणार आहोत ते सांगतील.
खरं तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सगळेच पक्ष ग्राउंडला येऊन आणि आता येत्या काळातच नेमकं हे चित्र कसं असेल, मुंबईला आम्ही कसं सुरक्षित ठेवू, हे येत्या दसरा मेळाव्यात उद्धव ठाकरे जे आहेत ते सगळ्यांना संबोधित करतील.